नमस्कार श्रोते हो, आजचा हा आपला नामाची महिमा शृंखलेचा 21वा उपाख्यान. ह्या प्रवचनात्मक भागात आपण एक अत्यंत सुंदर आणि गूढ विषय घेऊन आलो आहोत, ज्याचे शीर्षक आहेत नामाच्या आधाराने प्रपंच आणि परमार्थ यांचा संगम. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात दोन प्रवाह एकाच वेळी वाहत असतात. एक म्हणजे प्रपंच, म्हणजे संसाराचा व्यवहार, कुटुंब, कार्य, जबाबदाऱ्या, आणि दुसरा परमार्थ म्हणजे आत्मज्ञान, अध्यात्म, ईश्वरभक्ती. या दोघात नेहमी संघर्ष वाटतो, पण खऱ्या संतांनी सांगितले आहे, या दोघांचा संगम अशक्य नाही, फक्त पाया हवा नामाचा. जेव्हा आपण प्रपंचात गुंततो तेव्हा मन बाहेरच्या गोष्टींमध्ये अडकतं. धन, संपत्ती, कीर्ती, नाती, स्पर्धा. आणि जेव्हा आपण परमार्थाच्या वाटेवर चालू लागतो तेव्हा हेच जग कधीकधी ओझं वाटतं. पण नाम, ईश्वराचं नाम हे दोघांना जोडणारं पूल आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, नाम घेतले तर प्रपंच झाला सुकर, नाम घेतले तर भवसागर पार. नाम हे एकाच वेळी अंतर्मुख करणारं आणि प्रपंचात सजग ठेवणारं साधन आहे. जसं श्वास घेताना आपण जिवंत असतो, तसंच नाम घेताना आपण जागृत होतो. मन शांत होतं, अहंकार वितळतो आणि कार्य, नाती, संसार सगळं ईश्वर सेवा वाटू लागतं. संत ज्ञानेश्वरांनी योग म्हणजे एकात्मता सांगितली, जिथे भक्ती, ज्ञान आणि कर्म यांचा संगम होतो. प्रपंच हे कर्माचं क्षेत्र आहे, परमार्थ हे ज्ञानाचं. पण ह्या दोघांमध्ये प्रेमाचा, नामाचा प्रवाह आला की सर्व काही एकरस होतं. घरात काम करताना, कार्यालयात व्यवहार करताना, मुलांना शिकवताना, अगदी जेवताना सुद्धा जर मनात नामाचा जप सुरू असेल तर तो क्षण फक्त सांसारिक राहत नाही, तो साधना बनतो. आपल्या काळातही अनेक लोक संतांची ही शिकवण जगतात. कार्यालयात कार्य करताना मोबाईलवर जप ऐकतात, ध्यानासाठी थोडा वेळ काढतात किंवा दिवसाची सुरुवात श्रीराम, जय राम, जय जय राम अशा नामस्मरणाने करतात. हीच तर नामाची शक्ती, जी आपल्याला प्रपंचात ठेवते पण परमार्थाची जाणही देते. म्हणूनच प्रपंच टाळायचा नाही आणि परमार्थ विसरायचा नाही. दोन्हींचा संगम म्हणजे संतांचा धर्म आणि ह्या संगमाचा एकमेव पूल म्हणजे नामस्मरण.
तुम्ही कुठेही असाल, काहीही करत असाल, फक्त एक क्षण श्वासासोबत नामाचा नाद मनात धरा. तेव्हा बघा, संसारही सुकर होईल आणि आत्माही शुद्ध होईल. चला तर मग आजचा आपला निष्कर्ष साधा आणि थेट. नाम घेतल्याशिवाय ना प्रपंच सुकर ना परमार्थ साकार. नामाचा जप करा, मन शांत ठेवा आणि जीवनात प्रपंच आणि परमार्थाचा सुंदर संगम अनुभवा. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः.